आज आपण राशन कार्डविषयी माहिती पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. राशन कार्ड धारकांसाठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. प्रत्येक राशन कार्ड धारकाला ही माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. तुमच्याकडे जर राशन कार्ड असेल आणि तुम्ही राशन कार्ड धारक जर असाल तर तुमचे राशन कार्ड बंदही होऊ शकते किंवा त्यावर मिळणारा धान्य बंद करण्यात येऊ शकते. तर याचे कारण काय आहे, सविस्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर्ण माहिती समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि सरकारमार्फत काय नवीन अपडेट आलेली आहे, राशन कार्ड धारकांना काय करावे लागणार आहे जेणेकरून त्यांचे राशन कार्डवर मिळणारे धान्य बंद होणार नाही आणि राशन कार्डवर मिळणारा इतर लाभही बंद होणार नाही, हे सर्व काही आज आपण या व्हिडिओमध्ये समजणार आहोत. आणि पुढे ही नवीन येणारी अपडेट अशीच तुमच्यापर्यंत पोहोचत राहावी याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. असे केल्याने येणारी प्रत्येक नवीन अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माहिती तुम्हाला समजेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर पहा, तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात आणि राशन कार्डवर तुम्ही धान्य आणता आणि राशन कार्डवर तुम्ही लाभ घेत आहात, तर हे लाभ पुढेही चालू राहावा याकरिता तुम्हाला काय करायचे आहे, जसं की वेळोवेळी सरकारने जाहीर केले आणि तसे आदेशही काढण्यात आले होते की प्रत्येक राशन कार्ड धारकाला आपल्या राशन कार्डची eKYC करणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु अद्यापही बरेच राशन कार्ड धारक असे आहे की ज्यांच्या राशन कार्डची eKYC झालेली नाही. तर आता पुन्हा सरकारकडून आदेश जारी करण्यात आलेले आहे आणि राशन कार्ड धारकांना eKYC करण्याकरिता अंतिम तारीख ठरवून देण्यात आलेली आहे. प्रत्येक राशन कार्ड धारकाने आता 31 डिसेंबरच्या आत आपल्या राशन कार्डची eKYC करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा त्याचे लाभ बंद करण्यात येईल. आणि यामध्ये असे नाही आहे की कुटुंबातील एक दोन जणांची eKYC झालेली आहे आणि यावर आपल्याला राशन मिळत आहे तर पुढेही मिळत राहील, असे होणार नाही. यावेळेस 31 डिसेंबरच्या आत जर eKYC नाही केली तर ज्या सदस्याचे नावाची eKYC केलेली नाही त्या सदस्याचे राशन कार्डवर मिळणारे धान्य थांबवण्यात येईल आणि राशन कार्डवरून त्या सदस्याचं नाव कमी करण्यात येणार आहे. म्हणून 31 डिसेंबरच्या आत आपल्या राशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे. असे केल्यावरच पुढे तुमचा राशन कार्डवर मिळणारा लाभ सुरू राहील. सरकारने याकरिता राशन कार्ड धारकांकरिता मेरा राशन 2.0 या नावाने ॲपसुद्धा काढलेला आहे. तुम्ही हे मोबाईलवरून डाउनलोड करू शकता आणि तुमच्या राशन कार्डची eKYC झालेली आहे की नाही हे घरबसल्या तुमच्या मोबाईलवर तपासून पाहू शकता. तर हे कसे पाहायचे हे मी तुम्हाला इथं मोबाईल स्क्रीनवर करून दाखवणार आहो आणि त्या पद्धतीनं तुम्हीसुद्धा आपल्या मोबाईलवर ते पाहायचं आहे की आपल्या रेशन कार्डची eKYC झालेली आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. आपल्या स्वतःच्या मोबाईलवर मेरा राशन 2.0 ॲप प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करायचा. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करायचा. ओपन केल्यानंतर आधार कार्ड अंक त्यामध्ये सबमिट करायचा आहे. बाजूला कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा सबमिट करायचा आहे. नंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. OTP येईल, OTPवर ओके करायचं आहे. त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन आणि व्हेरिफिकेशन नंतर तुम्हाला पुन्हा पासवर्ड टाकायचा आहे 4 अंकी. आता तुम्ही जो आधार कार्ड क्रमांक टाकलेला आहे त्याचे शेवटचे 4 अंक त्यामध्ये सबमिट करायचे आहे. हे केल्यानंतर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर ॲप ओपन होते. पुढे कसे करायचे आहे हे मी तुम्हाला मोबाईल स्क्रीनवरून करून दाखवतो, तसे तुम्ही करून तपासून घ्यायचे आहे. तर पहा आता इथं प्ले स्टोअरवर जायचं आहे, सर्च बारवर जायचं आणि हे पहा मेरा राशन 2.0 याच्यावर क्लिक करायचं आहे. या पद्धतीचा ॲप आहे, याला ओपन करायचं आहे. माझ्यामध्ये मोबाईलमध्ये ते डाउनलोड केलेलं आहे म्हणून इथं ओपनचा ऑप्शन येते. तुमच्या मोबाईलमध्ये जर नसेल तर तो इथं इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तर इथं आपण याला ओपन करू. पहा आता इथं ॲप ओपन झालेलं होत आहे. इथं अलाव करून द्यायचा, याला अलाव केला. हे पहा मेरा राशन 2.0 ॲप ओपन झालेला आहे. इथं लँग्वेज तुम्हाला जी सिलेक्ट करायची आहे, इंग्लिश आहे, हिंदी आहे, पुन्हा मराठी आहे, अजून इतर काही आहेत. तर इंग्लिश किंवा मराठी किंवा हिंदी तुम्हाला जी लँग्वेज येत असेल ती करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी इंग्लिश करतो. गेट स्टार्ट याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. हे पहा आता इथं लॉग इन करायचं म्हणत आहे. तर इंटर your Aadhaar card, ठीक आहे, याच्यावर क्लिक करू. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचे आधार क्रमांक टाकायचे आहे. तर पहा या ठिकाणी मी एक आधार क्रमांक याच्यामध्ये टाकत आहो. तसेच तुम्हीसुद्धा करायचे आहे.
हे आपण आधार क्रमांक या ठिकाणी टाकलेला आहे. आता ओकेवर क्लिक करायचं आहे. हे ओके केलं. पहा, इथं कॅप्चा येत आहे. हे कॅप्चा या इथं टाकायचं आहे. तर कॅप्चामध्ये काय आहे? इथं W आहे. अक्षर जसे आहे तसेच यामध्ये टाकावे लागतील, त्यावेळेसच ॲप ओपन होईल, अन्यथा ॲप ओपन होणार नाही. तर पहा, इथं कॅपिटलमध्ये W आहे, नंतर कॅपिटल C आहे, त्यानंतर कॅपिटल B आहे. हे आपण यामध्ये टाकलेलं आहे कॅप्चा. त्यानंतर यावर ओके करून टाकायचं आहे. ओके केल्यानंतर पहा, इथं लॉग इन विथ OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं आपण क्लिक केलेलं आहे. पहा, इथं OTP okay, या ओकेवर क्लिक करून द्यायचं आहे. हे ओकेवर क्लिक केलेलं आहे आपण. पहा, काय म्हणते आता OTP verification. पहा, आता या ठिकाणी OTP तुम्हाला आलेला आहे. तर OTP काय आला इथं पाहायचं आहे आपण. 328905. ठीक आहे, 328905 या पद्धतीनं हे टाकून द्यायचं OTP. त्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर आपण इथं क्लिक केला, सक्सेसफुल झाला. पुन्हा इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. आता पहा, इथं काय आला, Create MPIN. Do you want to create your MPIN now or set it up later? इथं स्किप आहे आणि इथं क्रिएट नाव आहे. तर क्रिएट नाववर क्लिक करायचं आहे. हे क्रिएट नाववर क्लिक करा. आता पहा, इथं काय येते, Set up a 4 digit code for your secure and fast log in. आता यामध्ये काय टाकायचं आहे हे तुम्हाला समोर दिसणार नाहीत. याच्यासाठी मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं की इथं आपण जो आधार क्रमांक टाकला त्याचे शेवटचे 4 अंक टाकायचे आहेत, म्हणजे ते आपण इथं टाकून देऊ, शेवटचे 4 अंक. ठीक आहे, आणि इथं नेक्स्टवर क्लिक करून द्यायचं आहे. इथं ओकेवर क्लिक करून द्यायचं आहे. एक वेळ इथं पुन्हा टाकावे लागतील ते. पहा, 24 आणि हे टाकलं, क्रिएट MPIN. हे पाहे झालं, Your MPIN code has been saved. ठीक आहे, याच्यावर क्लिक करून द्यायचा ओकेवर. हे पहा, इथं या ठिकाणी ॲप ओपन झालेला आहे. आता इथं लोकेशन येते, तर इथं ओनली this time click करून टाकायचं आहे. आता पहा, इथं स्किप येत आहे आणि मेनू टॅप टू ओपन, मग आपण या ठिकाणी ओपन करायचं आहे मेनूवर. पहा, या ठिकाणी ॲप ओपन झालेला आहे.
आता इथून आपल्याला स्किप करायचं आहे. हे स्किप केल्यानंतर पहा, इथं ॲप ओपन झालेलं आहे. हे ॲप ओपन झालेलं आहे. इथं पहा आता मॅनेज फॅमिली डिटेल, ठीक आहे. आपल्याला फक्त eKYC आहे की नाही हे या ठिकाणी पाहायचं आहे. तर आपल्याला मॅनेज फॅमिली डिटेल याच्यावर क्लिक करायचं आहे. पहिल्या नंबरचा याच्यावर आपण क्लिक केला, पहा आता हे आलेलं आहे, हे सगळं काही आलेलं आहे. ठीक आहे, हे दिसते. तर <clears throat> eKYC जर झालेली असेल तर इथं सक्सेसफुली लिहून येईल आणि जर eKYC झालेली नसेल तर KYCच्या समोर आहे not verified. तर हे असं हे पाहून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर पहा, असं मोबाईलवर आपल्या घर बसल्या ते चेक करून घ्यायचं आहे की आपली eKYC झालेली आहे की नाही झालेली आहे. हे सविस्तर तुम्हाला आता या ठिकाणी समजलंच असेल. तर ते चेक करून घ्यायचं आहे. आपल्या कुटुंबामधून आपल्या कोणत्या सदस्याची eKYC झालेली नाही ते सगळे सदस्य सोबत घेऊन आपण जिथून राशन आणतो त्या राशन कार्डच्या दुकानावर जाऊन आपली eKYC करून घ्यायची आहे. आधार कार्ड सोबत घेऊन जायचा, राशन कार्ड सोबत घेऊन जायचा, जितके सदस्य बाकी असतील ते सगळे सोबत घेऊन जायचे आणि राशन कार्डची eKYC करून घ्यायची. त्याला जास्त वेळ लागत नाही, 2 मिनटाचं काम आहे. तर ते तात्काळ करून घ्यायचं आहे, अन्यथा 31 डिसेंबरच्या नंतर ज्याची eKYC बाकी राहिलेली असेल त्याचे राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद करण्यात येईल. त्या सदस्याचं नाव राशन कार्डवरून कमी करण्यात येईल. याकरिता तात्काळ राशन कार्डची eKYC करून घ्यायची आहे. तर ही होती माहिती. अशीच नवीन माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच लवकरात लवकर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या सगळे संबंधीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.